नमस्कार, varsha's swadist Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सध्या नवरात्रीचे उपवास चालू आहेत आणि त्यामुळे आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल खास अगदी दहाच मिनिटात होणारे sandwich आणि अगदी तेही घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आपल्या recipeला. तर येथे मी sandwich करण्यासाठी हा वरीचा भात घेतलेला आहे. हा प्लेन वरीचा भात आहे, यामध्ये फक्त मी मीठच घातलेला आहे आणि हा छान असा मऊ शिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर सारणासाठी आपल्याला लागणार आहे बटाट्याची भाजी. तर येथे मी ही बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे आणि ती जरा अशी मी जास्त स्मॅश केलेली आहे. तर आता आपण सर्वात आधी आपण हा जो भात आहे तो आधी आपण असा स्मॅश करणार आहोत, म्हणजे एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला तो. तर मी सर्वात आधी ह्या पेल्याच्या साहाय्याने मी असा स्मॅश करून घेते. एकदम ह्याचा असा सॉफ्ट आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि पूर्ण असं हे स्मॅश असं झालं की जरा हाताने सुद्धा आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण छान असा हा सॉफ्ट गोळा मळून घेतलेला आहे आणि ह्याचे आपण आता छोटे छोटे असे गोळे करणार आहोत. त्याआधी हाताला जरा तेल लावायचं आणि ह्या पिठालाही आणि याचे गोळे करायचे आता सर्वात आधी. हे पहा, आता हे गोळे मी करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याला असं हातावर असं पेढ्यासारखं असं हे करायचं, फिरवायचं, असं गोल गोल करून घ्यायचं आणि त्याची अशी चपटी अशी आपल्याला मोदकाला जसं आपण करतो ना, तांदळाचे मोदक करतो त्यावेळेस, तसं हे आपल्याला पारी तयार करून घ्यायचे. जास्त पण पातळ करायची नाही. असे हातावर थापून घ्यायचे तेल लावून.
हे पहा, आणि आता आपण ही एक पारी तयार झालेली आहे आपली, हे इथे ठेवूया आपण आणि याचबरोबर दुसरी पण तयार करूया. हे पहा, आता आपल्या ह्या पाऱ्या करून तयार आहेत छोट्या छोट्या. तर आता मी ही एक पारी उचलले आणि आता आपल्याला यामध्ये यावर आता बटाट्याचे सारण जे आहे आपण केलेले ते आपण भरणार आहोत. आणि हे सारण असं पसरवायचं आहे आपल्याला सगळीकडे. अजून थोडं सारण घालूया. आणि आता आपण जी दुसरी पारी आपण केलेली आहे ती पण यावर असं ठेवायची आहे. हे बघा, असं ह्या पद्धतीने बंद करून घ्यायचंय आणि हे असं प्रेस करायचंय बाजूने आणि पुन्हा ही बाजू पलटून हे हाताच्या साहाय्याने हे बघा असं हे बंद करायचं. पूर्ण कडा अशा बंद करून घ्यायचे आहेत. हे बघा, पूर्ण कडा आपण बंद केलेल्या आहेत. हे पहा, आता हे आपलं सर्व पाऱ्या आता हे भरून झालेलं आहे सारण यामध्ये. तर हे आता आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी इथे तवा ठेवलेला आहे गॅसवर, तवा तापलेला आहे आहे. तर मी आता यामध्ये साईडने असं तेल सोडते. तेल सगळीकडे असं पसरवायचं आहे. आणि आता हे एक एक आपल्याला असं यावर फ्राय करून घ्यायचं आहे. तेल बाजूने सोडायचं आणि वरतून आणि असं उलताण्याने थोडंसं प्रेस करायचं. हे दुसरंही मी टा या साईडला ठेवते.
आणि हे आता पलटी करायचे आणि छान असं ब्राउनिश कलर असा थोडाफार येईपर्यंत आपल्याला हे असं छान फ्राय करायचं आहे. हे पहा, आता आपलं हे sandwich तयार आहे आणि मी आता गॅस बंद करते. आणि हे बघा, असं दोन्ही साईडने हे असं छान असं भाजलेलं आहे, असं ब्राउनिश कलर कलर बघा त्याला आलेला आहे थोडाफार. आणि हे आता आपलं sandwich तयार आहे. तर हे आता आपण चिंच खजुराच्या चटणीबरोबर आपण सर्व करणार आहोत. हे पहा, आता आपले sandwich हे थंड झालेले आहेत. तर मी आता याला असं कट करते. हे बघा, छान असं आपलं हे sandwich झालेलं आहे. तर याला मी आता इकडूनही कट करते, sandwich सारखं आपण sandwich कसं कट करतो चारी बाजूने तसं त्या टाईपमध्ये मी ह्याला आता हे कट करते. हे बघा असं. आणि आता यावर थोडी ही चिंच खजुराची चटणी जी आहे हे बघा, ही यावर अशी सोडते. मग बघा, हे आता आपलं sandwich तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची recipe? recipe आवडली असेल तर recipe ला जरूर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.